या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या या लाईव्ह स्ट्रीममध्ये आपण पाहणार आहोत शिवलीलामृतातील अध्याय दहावा. खरं तर मला ह्या अध्यायांचे व्हिडिओजच बनवायचे होते, पण मला तसा वेळ नाही मिळाला, म्हणून मी आता ठरवलं आहे की इथून पुढचे जे अध्याय उरलेले आहेत, म्हणजे एक ते नऊ हे अध्याय चॅनलचे जर तुम्ही प्लेलिस्ट काढाल तर त्या प्लेलिस्टमध्ये एक ते नऊ अध्याय सिक्वेन्स वाईज तुम्हाला मिळतील आणि तिथून पुढचे अध्याय आपण लाईव्ह स्ट्रीमिंगने घेणार आहोत. म्हणजे दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा आणि पंधरा उरलेले सहा अध्याय हे लाईव्ह स्ट्रीमिंग करून आपण पूर्ण करू आणि ते जर तुम्हाला नंतर ऐकायचे असतील तर ते सुद्धा मी प्लेलिस्टमध्ये ॲड करेन, म्हणजे तुम्हाला एक ते पंधरा अध्याय सिक्वेन्स वाईज तिथे ऐकायला मिळतील. तर आज आपण शिवलीलामृतातला दहावा अध्याय पाहणार आहोत, ज्या अध्यायाची कथा आहे शारदेची व्यथा आणि जगदंबेची कथा, हे त्या अध्यायाचं नाव आहे. याच्यामध्ये खूप छान प्रकारे देवीचं वर्णन केलं आहे आणि शारदेने कशा प्रकारे भगवान शंकरांची आणि पार्वतीची मनोभावे पूजा केली, मनोभावे व्रत तिने कशा प्रकारे पूर्ण केलं हे याच्यामध्ये सांगितलं आहे. तर ही सुंदर कथा आज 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 आपण ऐकणार आहोत. तर फा पूर्वी अनर्थ देशात देवरथ नावाचा राजा राहत होता. तो अतिशय ज्ञानसंपन्न होता. त्याला शारदा नावाची एक सौंदर्यवान कन्या होती. ती उपवर झाल्यानंतर देवरथाने तिचा विवाह केला. तिचा वर सौंदर्यवान, गुणवान, वेदज्ञानी आणि संपत्तीवान होता. राजसभेमध्ये त्याला खूप मान सन्मान होता. तो काही दिवस सासूरवाडीला राहिला. एके दिवशी स्नानसंध्या करण्यासाठी तो नगराजवळील नदीवर गेला होता. येताना खूप अंधार झाला. त्या अंधारातून येताना त्याला एका विषारी सर्पाने दंश केला. त्यामुळे रस्त्यातच तो मृत्यू पावला. त्याच्या मृत्यूची बातमी गावात पसरली. शारदा आपल्या मातापित्यासह पळत पळत पतीकडे आली. पतीची अवस्था पाहून ती अपार शोक करू लागली. ती म्हणू लागली, माझे मनोगत आता मी कुणाला सांगू? माझे सर्व जीवनच संपून गेले. ती मोठमोठ्याने शोक करू लागली. तिथे उपस्थित असलेल्या लोकांच्या डोळ्यातूनही अश्रू उघडू लागले. दैवगतीसमोर कोणाचे काही चालत नाही. उत्तर कार्य करून देवरथ शारदेसह आपल्या घरी आला. कालचक्र फिरत होते, दिवसांमागून दिवस जात होते. एकदा घरातील सर्व मंडळी काही कामानिमित्त बाहेर गेली होती आणि विधवा शारदा एकटीच घरी होती. त्यावेळी नैवध्रुव नावाचे एक ऋषी त्यांच्या घरी आले.
ते आंधळे होते. शिष्याने त्यांचा हात धरून त्यांना आणले होते. शारदेने ऋषींचा योग्य तऱ्हेने आदर सत्कार केला. त्यांच्या चरणकमलांना वंदन केले. आशीर्वाद दिला, तुझे सौभाग्य सतत वाढत राहो आणि अतिशय विद्वान असा सुपुत्र तुला होवो. हा आशीर्वाद ऐकून शारदेचे डोळे ऋषींना म्हणाली, मी तर विधवा आहे, त्यामुळे हा आशीर्वाद खरा ठरणार नाही. नैद्रुप ऋषी म्हणाले, एकदा माझ्या तोंडून शब्द बाहेर पडले तर ते खरे झालेच पाहिजेत. माझे तपसामर्थ्य मोठे आहे. माझ्या मुखातून प्रकटलेले शब्द खरे झाल्याशिवाय राहत नाहीत. असे बोलणे चालू असतानाच शारदेचे आई वडील, तिचा भाऊ सर्वजण परत आले. त्यांना ही हकीकत कळली. ऋषींनी असा कसा आशीर्वाद दिला असे त्यांना वाटू लागले. ऋषींच्या समोर त्यांनी आपल्या मनातील शंका प्रकट केली. त्यावेळी नैद्रुप तपस्वी सांगू लागले, ऋषींचा आशीर्वाद कधीच खोटा होत नाही. तो अंतःकरणापासून दिलेला पवित्र असा आशीर्वाद असतो. त्या आशीर्वादामुळे एका क्षणामध्ये रंकाचा राजा होतो किंवा शाप देऊन सर्व कुळाचा संहार होऊ शकतो. पूर्वी एका ब्राह्मणाच्या शापाने संपूर्ण यादव कुळ नष्ट झाले होते. नहुष राजा सर्प झाला होता. शुक्राची संपूर्ण संपत्ती क्रोधायमान झालेल्या ब्राह्मणीने शापवाणीने सागरामध्ये बुडवली होती. ब्रह्मा, विष्णू, महेशा देखील ब्राह्मण लोकांच्या शापाने नेहमी भयभीत होतात. परीक्षित राजा देखील सर्पदंशाने भस्म झाला होता. जमदग्नी ऋषींच्या चार पुत्रांनी त्यांची आज्ञा ऐकली नाही, त्यामुळे त्यांनी शाप देऊन त्यांना जाळून भस्म केले होते. विप्राच्या शापामुळे पंडू राजाला राजाचे वैभव उपभोगता आले नाही. मृगराज शापाने सरडा बनला होता. अचिनंदाला क्षयरोग झाला. सूर्याच्या पुत्राचा दाशीपुत्र झाला होता. हे सर्व घडले ते सर्व ऋषींच्या व ब्राह्मणांच्या शापामुळेच. ब्राह्मणांनी मनात आणले तर ते पाषाणाचा देव करू शकतील, रंकाचा राव बनवू शकतील. कोरड्या लाकडालाही पालवी निर्माण करण्याचे सामर्थ्य त्यांना प्राप्त झालेले असते. ब्रह्मांड मोडून पुन्हा निर्माण करण्याचे सामर्थ्य ब्राह्मणांमध्ये असते. त्यामुळे माझे शब्द खोटे होणार नाहीत हे पक्के लक्षात ठेवा. नैद्रुप ऋषींनी शारदेच्या घरी मुक्काम केला. तिला उमा महेश्वराचे व्रत करण्यास सांगितले. शास्त्रशुद्ध पद्धतीने षडाक्षर मंत्र दिला आणि रोज जप करण्याची आज्ञा केली. गुरूंच्या आज्ञेप्रमाणे शारदेने उमामहेश्वराचे शास्त्रशुद्ध उमामहेश्वराची शास्त्रशुद्ध स्थापना केली. शिवलिंग तयार केले. त्यावर पांढरे पांढरे छत बांधले. चार खांबांना फुलामाळांनी सजवले. मंदिरासमोर आणि घरासमोर विविध रांगोळ्या काढल्या. पांढऱ्या रंगाची वस्त्रे आणि सुवासिक फुले आणली. तांदळावरती घटाची स्थापना केली. उमामहेशाच्या सुवर्ण मूर्ती तयार केल्या व त्यांची षोडशोपचारे पूजा केली. सवाष्णी बोलवल्या. त्यांना उत्तम भोजन दिले व दक्षिणा देऊन दान केले. सत्संगासाठी ती प्रवचन, कीर्तने श्रद्धेने श्रवण करू लागली. ती सर्व काळ शिवबाणाचा जप करत होती. शिवशंकराचे ध्यान करीत असे. कर्पूर गौर, शुभ्र वस्त्र परिधान केलेला, उत्तम अलंकार घातलेला, आपल्या जटेत गंगा धारण केलेला, चंद्रकोर धारण केलेला, सर्वांगाला भस्म लावलेला, अतिशय तेजस्वी नेत्र असलेला, नीलकंठ असलेला, हातात अनेक आयु अनेक आयुधे असलेला, त्रिशूळ डमरू धारण केलेला असा सांब सदाशिव शारदा स्मरत होती. तिच्या डोळ्यांसमोर शिवशंकराची प्रतिमा सदैव विराजमान होती. शारदेने भवानीचे ध्यान डोळ्यांसमोर उभे केले. अतिशय सौंदर्यवान, नाना सुवासिक फुलांच्या माळा धारण करणारी, लांब काळेभोर केस असणारी, तेजस्वी सुडौल बांधा असणारी पार्वती माता शारदेच्या डोळ्यांसमोरून हलत नव्हती. पार्वतीचे चरणकमळ जेथे लागत होते तेथे ला लाल रंगांची कमळे उमलत होती. चंद्र सूर्याचे तेज ओतून तिचे सौंदर्य बनवले होते. शुभ्र हंस एकाजवळ एक एका ओळीने बसावेत असे पार्वतीचे सुंदर दात होते. गळ्यातील हार चमचमत होते. असा वेश धारण करणारी, आपल्या भक्तांवर कृपेचा वर्षाव करणारी, संपूर्ण विश्वास विश्वाची आदिमाता, आदिपुरुषांचे ज्ञान ती पार्वती माता अतिशय शोभून दिसत होती. पार्वतीने कृत्तिका नक्षत्राप्रमाणे तेजस्वी आभूषणे कानात घातली होती. सुंदर कुंकू कपाळावर रेखाटले होते. तिच्या पायांमध्ये छुमछुम वाजणारे पैंजण होते. अशा अप्रतिम रूपवान पार्वतीचे ध्यान शारदा नित्यनियमाने करीत होती.
पाहता पाहता एक वर्ष निघून गेले. शारदा नित्यनियमित शास्त्रशुद्ध पद्धतीने व्रताचे पालन करीत होती. एका वर्षानंतर नैध्रुवाने शारदेकडून व्रताचे उद्यापन करून घेतले. अकराशे ब्राह्मण दाम्पत्यांना दक्षिणा दिली. उंची वस्त्रे, सोन्या चांदीचे दागिने दिले. एका रात्री गुरूंच्या जवळ बसून शारदा उमामहेश्वराचे चिंतन करत होती. मध्यरात्री एकदम तेजस्वी प्रकाश सगळीकडे पसरला. नैध्रुव ऋषींच्या डोळ्यांमध्ये तो गेला. त्यांना पुन्हा दृष्टी प्राप्त झाली. तेथे देवी प्रकट झाली. शारदा देवीची पूजा करत होती. ती प्रार्थना करीत होती, हे जगदंबे, माझ्यासारख्या सामान्य स्त्रीला ब्रह्मानंदाचा लाभ करून दिला. हे देवादिदेवी, गणपतीची माता, वेदपुराणातही तुझी थोरवी गायलेली आहे. तुझ्या कृपेने जन्मांध व्यक्तीला दृष्टी येते, पांगळे पळू लागतात, मुके पोपटाप्रमाणे बोलू लागतात, अज्ञानी पंडित बनतात. तू आपल्या भक्तांचे पालन करतेस. ब्रह्मा आणि सर्व देव तुझे सदैव स्मरण करतात. तुझे स्मरण करणाऱ्यास तू जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्त करतेस. हे देवी जगदंबे, तू सर्व ठिकाणी भरून राहिली आहेस. शारदेचे स्तवन ऐकून देवी शारदेला म्हणाली, मी तुला प्रसन्न झाले आहे. आता हवा तो वर मागून घे. तेव्हा शारदा म्हणाली, नैध्रुव ऋषींच्या मुख मुखातून प्रकटलेला आशीर्वाद सत्य होऊ दे. जगदंबा बोलू लागली, शारदा ही मागच्या जन्मी द्रविड देशातील एका ब्राह्मणाची मुलगी होती. तिचे नाव भामिनी होते. तिला एक सवत होती. आपल्या कौशल्याने तिने पतीला आपल्यामध्ये गुंतवून ठेवले होते. त्यामुळे सवत पतीपासून दूर गेली आणि कुमार्गाला लागली. भामिनीच्या शेजारी राहणाऱ्या तरुणाचे मन भामिनीवर जडले. भामिनीने त्याचा अपमान केला. एके दिवशी त्याचा मृत्यू झाला. पतीने आपल्याकडे लक्ष न देता भामिनीकडे दिले म्हणून सवतीने तिला विधवा हो असा शाप दिला. सवतीचा मृत्यू झाला. भामिनीचाही मृत्यू झाला. भामिनीने शारदा म्हणून या घरी जन्म घेतला. शारदेचा पुनर् पूर्वजन्मीचा पती आत्ताच्या या जन्मात द्रविड देशामध्ये वास्तव्य करून आहे. परंतु हा देश खूप दूर आहे. तो शारदेला स्वप्नात येऊन भेटेल.
त्यापासून शारदेला गर्भ राहील आणि काही दिवसांनी शारदेला एक गुणवान रूपवान पुत्र होईल. शारदानंदन म्हणून त्याची कीर्ती पसरेल. एवढे बोलून देवी लुप्त झाली. शारदेला दिवस राहिले. परंतु शारदा तर विधवा होती, त्यामुळे समाजातील लोक तिची निंदा करू लागले. तेवढ्यात आकाशवाणी झाली, शारदेची निंदा करू नका, माझ्या आशीर्वादाने ती गर्भवती झाली आहे. तिच्या मनात कोणत्याही प्रकारचे पाप नाही. ती आकाशवाणी ऐकून एक वृद्ध गृहस्थ म्हणाला, उगीच या मुलीची निंदा करू नका. ईश्वरी माया ही अगम्य असते. विश्वामध्ये अनेक अतर्क्य गोष्टी घडत असतात. देवीची करणी अगाध आहे. दिवस पूर्ण झाल्यानंतर शारदेच्या पोटी एक पुत्र जन्माला आला. शारदेचा पुत्र म्हणून त्याला शारदानंदन म्हणत असत. आठव्या वर्षी त्याची मुंज झाली. वेदाच्या वेदाच्या अध्ययनाला सुरुवात झाली. चारी वेदांचा त्याचा अभ्यास झाला. त्याने पूजा अर्चा करून शंकरांना प्रसन्न करून घेतले. एका शिवरात्रीच्या दिवशी शारदा आपल्या पुत्राला घेऊन गोकर्ण क्षेत्री गेली. तेथे मागील जन्मीच्या पतीची भेट झाली. शारदेने आपला पुत्र त्याच्या पायांवर घातला. तो मुलगा आपल्या आईवडिलांची नित्याने सेवा व पूजा करू लागला. जो आपल्या आईवडिलांची सेवा करीत नाही त्याचे सर्व तप व्यर्थ जाते. शारदा आणि पती शिवपदाशी एकरूप झाले. शिवलीलामृत हे एक दिव्य रसायन आहे. श्रीधर कवी सर्वांना विनंती करतात की लोक हो, हे अमृत अतिशय आनंदाने प्राशन करा. तर फ्रेंड्स, ही होती शिवलीलामृतातील अध्याय दहा ची कथा. ती कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच कथा ऐकण्यासाठी चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. श्री स्वामी समर्थ.